नमस्कार मित्रांनो, marathi mahiti khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी मोठी खुशखबर आहे, कारण आता एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नवीन जी आर आलेला आहे. कोणत्या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता तुम्हाला मिळणार आहे व या जी आरमध्ये काय माहिती देण्यात आली आहे ते आपण आता पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर पहिल्यांदा या चॅनलवर आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच सरकारी योजनांचे नवीन व्हिडिओ व नवीन अपडेट माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळत राहील. तर चला मित्रांनो, आपण आता हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ सुरू करूया. तर पहा सर्व महिला भगिनी, महाराष्ट्र शासनाचा महिला व बालविकास विभाग यांच्यामार्फत काढण्यात आलेला हा जी आर आहे. दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबतचा हा जी आर आहे. तर आपण आता या जी आरमधील महत्त्वपूर्ण बाबी समजून घेऊया. तर पहा आता या जी आरमधील महत्त्वपूर्ण शासन निर्णय. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. केंद्र शासनाकडून विविध कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दोन जून दोन हजार सतरा रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर पहा सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस, एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र सरकारची योजना आहे. यात केंद्र सरकारचा हिस्सा साठ टक्के असतो आणि राज्य सरकारचा चाळीस टक्के असतो. परंतु या योजनेसाठी केंद्र सरकारकडून मिळणारे अनुदान हे वेळेवर मिळत नसते. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना वेळेवर पगार मिळत नाही. यासाठी मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग आयोजित केली होती. त्यामध्ये ठरविण्यात आले होते की केंद्राकडून हे पैसे मिळण्यापूर्वी महाराष्ट्र सरकार तरतूद करून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा पगार वितरित करेल.
तर पहा मित्रांनो, पुढे सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व मदतनीस माहे जानेवारी दोन हजार पंचवीस या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एकमधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक दोनमध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक चारमध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये दोनशे एकोणचाळीस पॉईंट आठ कोटी एवढा निधी वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. या जी आरमध्ये खाली तक्ता देण्यात आलेला आहे. त्यात काही खर्च दाखवण्यात आलेले आहे आणि त्या खर्चानुसार दोनशे एकोणचाळीस पॉईंट झिरो आठ कोटी जानेवारी महिन्यासाठी वितरित करण्यात आलेले आहे. तर सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस आता काही दिवसातच जानेवारी महिन्याचे मानधन हे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. म्हणून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. तर अशा प्रकारचा हा महत्त्वपूर्ण जी आर आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच सरकारी योजनांची व नवीन अपडेट माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.